प्रॉब्लेम आहे. रामदास नानाला पण सांगितलं होतं, तर ते बोलले होते शनिवारी उद्या आणि परवा दिवशी रविवार आहे, सोमवारी तुम्हाला डिप्या देऊ. त्यांच्या कॅलेंडरचा सोमवार संपलेला आहे. त्यानंतर आम्ही आमचा एक मावस भाऊ, दुर्दैवाने तो आमच्या आमदार साहेबांचा बूथ एजंट होता, तो दुर्दैवाने लाईटीला चिटकून तो एक्सपायर झाला. तेव्हा आम्ही त्यांच्याकडे मदत मागण्यासाठी गेलो होतो, तर त्यांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या मुलांना दाणे नाहीत का खायला, त्यांच्या मुलांना असं नाही का. आज त्यांचा मुलगा राज्यस्तरीयवर तो वक्तृत्व म्हणजे त्याचा पहिला नंबर आलेला आहे बीडमध्ये. जर अशा मुलांना जर जर आमदार साहेबांनी जर नाही मदत केली तर कोण करणार आहे मदत त्यांना?
त्या टायमाला पोर आले, त्या टायमाला म्हणले तुम्हाला बाजरी खायला
कोण मदत करणार आहे
बरोबर आहे, बोलते थांबा.
नाही का?
बोलू द्या ना, बोलू द्या ना त्यांना, सांगून द्या ना त्यांना,
4 वर्षात 4 वर्षात आज पहिला नंबर आहे आमदार साहेबांचा मंडळामध्ये यायचा.
नाही हे गाडी ते ना
तो रविवारी वाईट होती, रामदास नानाला माहिती,
तुम्हाला बाजरी खायला नाही का?
शेणान शेणान
त्याच्याकरता आले का तुम्ही?
होते ना, मग काय याच्या पाठीमागं कधी आले नाही.
एक एक जण बोलव, एक एक जण बोलव.
तुम्हाला सांगतो, 4 वर्षात एक दिवस तरी असा आमदार साहेबांनी गावाला भेट द्यायची होती. एकही दिवस आमदार साहेबांनी भेट नाही दिली. ज्यावेळेस तिथं गेले त्यावेळेस ते
मी म्हणतो आमचा मुलगा वारले होते, यायला तरी पाहिजे होतं.
त्यांनी कमसे कम गावाला भेट द्यायची. त्यांचा बूथ एजंट होता तो, दुर्दैवाने त्याचा तो एक्सपायर झाला.
पुन्हा तिथं गेल्यावर म्हणले त्यांना बाजरी खायला नाही का?
आज त्याचे चिमुकले मुलं आहेत, शिक्षक आहेत, त्यांना विचारा, त्यांचा मुलगा आज राज्यस्तरीयच्या याच्यामध्ये
हे तिसरं
आज तुम्हाला जवळ बाजरी आता आला.
वक्तृत्वामध्ये पहिला आलेला आहे का? त्यावेळेस तुम्ही सांगितलं धोंडे साहेब की त्याला दाणे नाहीत का खायला, मग आज का तुम्ही इथं दाणे मागायला आलात का?
बरोबर आहे, रीतीने बोलायला पाहिजे. मग नियमाने आहे.
मग.
सर्व मित्रांनी आपल्याला धोंडे साहेबांचे हात बळकट करायचे. सर्वांनी एक एक पाहिले धान्य त्यांच्या गाडीपाशी आणून द्यायचे. सर्वांनी एक एक पाहिले आणून द्यायचे. एवढे बोलून थांबतो.
आता पप्पूनी जो विषय सांगितला.